S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. झाड पडून तारहोळ ओढ्यातील विद्युत खांबावरील तारा तुटल्याने बारा गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. तो सुरळीत करण्यासाठी महावितरणच्या महागाव केंद्रातील कर्मचाऱ्यांनी जीव धोक्यात घालून शर्थीचे प्रयत्न करून तो सुरळीत केल्याने त्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. गेल्या काही दिवसापासून वादळासह जोरदार अतिवृष्टी सुरू आहे. त्यात नदीसह ओढ्यांची पाणी पातळीही कमालीची वाढली आहे. वादळामुळे नेसरी हेब्बाळ दरम्यान असलेल्या हेळेवाडीजवळ तारहोळ ओढ्यात झाड पडून विद्युत खांबावरील तार तुटली. त्यामुळे बाराहून अधिक गावातील विद्युत पुरवठा खंडित झाला होता. ओढ्यातील वाढत्या पाण्यामुळे खांबापर्यंत महावितरणच्या कर्मचाऱ्यांना पोहोचणे कठीण होते, पण त्यांनी जीव धोक्यात घालून ओढ्यातून दोरीच्या सहाय्याने जाऊन तुटलेली तार जोडून खंडित विद्युत पुरवठा सुरळीत केला. स्वतःच्या जीवाचा विचार न करता महावितरणच्या कर्मचाऱ्यांनी हे जिकरीचे काम पूर्ण केले. त्यामुळे त्यांच्याविषयी परिसरातून समाधान व्यक्त होत आहे. यासाठी लाईनमन सचिन महानशेट्टी, विलास मोर्ती, राजू बागवान, विद्युत सहाय्यक पूजा खिल्लारे, कर्मचारी दिगंबर सुतार, सर्जेराव गुरव, राहुल चव्हाण, कृष्णा कर्णेकर, शंभूराज पाटील यांनी परिश्रम घेतले.